मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील याबद्दल एक मोठी खुशखबर आली. पंधराशे रुपये सप्टेंबरचा लाभ, या चालू महिन्याचा लाभ आहे, हा कधी जमा होईल असा तुमचा प्रश्न आहे ना, सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे सप्टेंबरचे पंधराशे रुपये, हे येत्या पंचवीस किंवा सव्वीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकतो. हो, येत्या पंचवीस सव्वीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट तुम्हाला बघायची आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, थोडी वाट बघा. पैसे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये येतील असं नाही की काही बहिणींच्या खात्यामध्ये आणि काही बहिणींच्या खात्यामध्ये येणार नाही असं नाही, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. ओके, टेन्शन घेऊ नका, थोडी वाट बघा, पैसे येऊन.